CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ग्रामपंचायत कांद्रीच्या लेटर पॅडचा दुरुपयोग, जवाबदेही सचिवाची की सरपंचाची? ग्रामसेवक हा एक प्रशासकीय अधिकारी असतो. संपूर्ण दस्तऐवज त्याचं नियंत्रण असते. दस्तऐवज सांभाळण्याचे त्याचे कर्तव्य असते. परंतु कांद्री ग्रामपंचायतमध्ये लेटर पॅडचा दुरुपयोग कशा रीतीने होत आहे याचे ताजे उदाहरण पाहावयास मिळत आहे. गट ग्रामपंचायत कांद्री खदान येथील कारभार विद्यमान सचिव गेंदराज हिंगवे यांच्याकडे असून गट ग्रामपंचायत कांद्री खदानच्या लेटर पॅडवर सरपंच सौ ममता किशोर बनसोड, उपसरपंच राजा छगनलाल कठवते व सचिव गेंदराज शामराव हिंगवे यांचे नाव छापील अक्षरात आहे. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी ग्रामसभेचा नोटीस लेटर पॅडवर काढण्यात आला. त्यात दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारला ग्रामसभा घेण्याचं ठरवले अशी नोटीस काढण्यात आली. त्या लेटर पॅडवर सचिव गेंदराज शामराव हिंगवे यांचं नाव आहे. त्या दिवशी कोरम पूर्ण न झाल्याने ग्रामसभा तहकूब करण्यात आली. तहकूब ग्रामसभाची नोटीस दिनांक चार जून दोन हजार पंचवीस ला लेटर पॅडवर काढण्यात आली. त्या लेटर पॅडवर सरपंच सौ ममता किशोर बनसोड, उपसरपंच राजा छगनलाल कठवते व सचिव अविनाश गोंडाणे यांचे नाव छापील अक्षरात आहे. अविनाश गोंडाणे सचिव एक वर्षापूर्वी कांद्री ग्रामपंचायतला कार्यरत होते. त्यानंतर चव्हाण सचिवांनी कांद्री ग्रामपंचायतचा कारभार सांभाळला. सचिव अविनाश गोंडाणे यांच्या नावाने पुराणे लेटरपॅड उपयोगात आणण्याचं औचित्य काय? त्या लेटरपॅडवर प्रिंट काढताना कर्मचाऱ्याला सचिवाचे नाव अविनाश गोंडाणे लिखित असल्याचं दिसले नाही काय? त्या लेटर पॅडवर सरपंच सौ ममता किशोर बनसोड यांची सही आहे. त्यांनी डोळे बंद करून अविनाश गोंडाणे सचिवाच्या लेटर पॅडवर सही कशी काय केली? चुकून लेटर पॅड उपयोगात आणले की जाणून बुजून पुराण्या लेटर पॅडचा दुरुपयोग करण्यात येत आहे, असा प्रश्न निर्माण झाला आहे. अविनाश गोंडाणे सचिवाच्या नावावर लेटर पॅड कुठे कुठून उपयोगात आणून दुरुपयोग केला आहे का? आतापर्यंत अविनाश गोंडाणेच्या लेटर पॅडवर विद्यमान सचिव गेंदराज हिंगवे यांनी डोळे झाकून सह्या केल्या काय? अविनाश गोंडाणे सचिवाच्या नावाचे लेटर पॅड शिल्लक असताना गेंदराज हिंगवे यांना नवीन लेटर पॅड छापून जनतेच्या पैशाचा अपव्यय करण्याची गरज काय होती? त्यांचे नाव खोडून स्वतःच्या नावाने लेटर पॅड उपयोगात आणता आले असते, तेवढा जनतेचा पैसा वाचला असता. सचिव गेंदराज हिंगवे यांनी केलेला जनतेच्या पैशाचा अपव्यय व लेटर पॅडचा दुरुपयोग केल्याबद्दल बीडीओ जयसिंग जाधव, पंचायत समिती रामटेक कोणती कार्यवाही करतात याकडे सर्व नागरिकांचं लक्ष लागलेले आहे. CT India News करिता तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.